हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तर आजची थंबनेल पाहून तुम्हाला सर्वांना समजत असेल की आजचा व्हिडिओ कशासाठी आहे तो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता श्रीयंत्र ऑलमोस्ट सगळ्यांकडेच आहेत. आपण सगळ्यांनी श्रीयंत्र घेतलेले आहेत. काहींनी आपल्या स्वामी समर्थाच्या केंद्रातून घेतलेले आहेत किंवा काहींनी जिथून आपल्याला रिझनेबल प्राईसमध्ये भेटतील तिथून घेतलेले आहेत. तर श्रीयंत्र घेण्याचा उद्देश काय असतो की आपल्या घरी अखंड लक्ष्मीचा वास राहावा आणि आपल्या घराचा जो पैसा आहे तो टिकून राहावा, आपल्या घरामध्ये जे पैसा आहे तो यावा, त्यासाठी आपण श्रीयंत्र घेतो. काही लोक केवळ आणि केवळ या उद्देशाने श्रीयंत्र घेतात की आपण श्रीयंत्र घेतलं आणि आपण झटपट श्रीमंत होऊ, आपल्याकडे एकदम करोडीने पैसा यावा, या उद्देशाने श्रीयंत्र घेतात. तर असं नाही करायचं. श्रीयंत्र घेतलं म्हणजे एकदमच झटपट एकदम आपल्याकडे पैसा येतो असं नाही होत. तर श्रीयंत्र घेतलं तर आपण त्याची व्यवस्थित उपासना करायला पाहिजे. त्याने आपल्या घरामध्ये पैशाचा ओघ वाढतो, आपल्या घरी अखंड लक्ष्मी नांदते. तर खूप साऱ्या लोकांकडे मी बघते की श्रीयंत्राच्या बाबतीत त्या काही चुका करतात. तर त्या चुका काय करतात हे आपण पाहूयात. आणि काही मैत्रिणी माझ्या मला एक दोन मैत्रिणींनी मला हे प्रश्न विचारले आहेत, त्यामुळे मला वाटलं की या श्रीयंत्राच्या बाबतीत आपण हा व्हिडिओ करावा. तर मी थोडीशी श्रीयंत्राबाबतीत व्यवस्थित अभ्यास करून माहिती काढलेली आहे आणि त्या चुका कोणत्या आहेत आणि त्या कशा टाळायला पाहिजेत याविषयी मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर कोणताही पॉईंट राहू नये म्हणून मी इथं व्यवस्थित पॉईंट काढून घेतलेले आहेत. तर या पॉईंटनुसार मी आज तुम्हाला व्यवस्थित माहिती सांगायचा प्रयत्न करेन. जी माहिती मला आहे ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. तर श्रीयंत्राच्या बाबतीत पहिली चूक करतात लोक जाणते अजाणतीपणे आपल्याकडून सगळ्यांकडून चुका होतात. तर मी काही घरांमध्ये बघते, श्रीयंत्र आणलं आणि ते तसंच ठेवून देतात, किंवा काही लोक काय करतात, फक्त त्याला ना पाण्याने धुतात आणि ते स्वच्छ कपड्याने पुसत नाहीत, काय नाहीत, पुसलं तरी एकदम अर्ध असं कसंही पुसतात. कारण श्रीयंत्राची जी रचना असते ना ती व्यवस्थित असते आणि एकीकडून पुसलं एकीकडून नाही पुसलं तर ते काय होतं, तिथं पाणी साठून साठून तिथं ते काळं काळं यायला लागतं किंवा ते हिरवं हिरवं येतं, शेवाळ साठतं. मी कित्येकांच्या घरात बघितलेलं आहे की ते श्रीयंत्राला थोडंसं असं हिरवट हिरवट पडलेलं आहे. कितीही केलं तरी श्रीयंत्र हे ब्रासचं असतं, धातू असतो आणि धातू म्हणलं की त्याची स्वच्छताही ठेवावीच लागते. कारण श्रीयंत्राला ना असं पॉलिशिंग आणि फिनिशिंग असतं. इकडे बघा तुम्ही, व्यवस्थित हे ब्रासचं पूर्ण भरीव श्रीयंत्र आहे आणि याची खूप छान फिनिशिंग आहे, खूप छान भरीव श्रीयंत्र आहे. याला कुठेही कट न देता अखंड हे श्रीयंत्र बनवलेलं आहे. खूप जड श्रीयंत्र आहे हे. हे बघा तुम्ही. तर हे श्रीयंत्र ना हिरवं होऊ नये, त्याच्या काळं पडू नये म्हणून तुम्ही ना 15 दिवसातून याला पितांबरी म्हणा किंवा तुम्ही कोणतीही पावडर वापरत असाल त्याला 15 दिवसातून स्वच्छ करायचं आहे. अमावस्या पौर्णिमा आपण जसे देव स्वच्छ करतो ना तसेच या धातूलाही म्हणजे या श्रीयंत्रालाही आपण स्वच्छ करायचं आहे. कारण हे श्रीयंत्र या ब्रास या धातूचं आहे आणि धातू म्हणलं की याला फिनिशिंग असते आणि ही स्वच्छ करावीच लागते आपल्याला. तर हे व्यवस्थित स्वच्छ केलं तर त्याचा उपाय होतो आपल्याकडं, कारण याची संरचना जी असते तीच आपल्यासाठी महत्त्वाची असते. आणि असं नाही की श्रीयंत्र तुम्ही रोज रोज नका धुवू. मी श्रीयंत्र रोज रोज नाही धुत. श्रीयंत्र हे मी आठवड्यातून एकदाच साफ करते आणि ते व्यवस्थित साफ करते, किंवा कुंकुमार्चन जेव्हा होतं तेव्हा मी साफ करते. तर तुम्ही श्रीयंत्र असं आठवड्यातून एकदा जरी स्वच्छ ठेवलं तर ते हिरवट नाही होत, कारण त्यात अष्टलक्ष्मीचा वास असतो आणि ते स्वच्छ आणि क्लीन राहणं खूप खूप महत्त्वाचं आहे. कारण पहिला पॉईंट हाच आहे की श्रीयंत्र हे एकदम स्वच्छ, क्लीन आणि सुंदर ठेवायला पाहिजे तुम्ही, कारण श्रीयंत्र हे सगळ्या यंत्रांचा राजा आहे. अष्टलक्ष्मीचं स्थान त्या श्रीयंत्रामध्ये आहे, तर आपल्याला ते स्वच्छ ठेवावंच लागतं. असं हिरवं काळं अजिबात ते श्रीयंत्र होऊ देऊ नका. आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा तुम्ही श्रीयंत्र पावडरने स्वच्छ घासून स्वच्छ करा, किंवा रोज त्यावरती पाणी घालायची गरज नाही. रोज पाणी घातलं तर तुम्ही ते स्वच्छ नाही होत आणि त्याचा जो हा पॉईंट असतो ना हा खूप महत्त्वाचा आहे. या पॉईंटमध्ये त्याची सर्व ऊर्जा असते. तर माझ्याकडे ना पहिल्यांदा एकदम छोटंसं असं श्रीयंत्र होतं, एकदम छोटं, जे मी स्वामी समर्थांच्या केंद्रातून घेतलेलं होतं. पण त्या श्रीयंत्राचा काय प्रॉब्लेम होता, त्याचा जो पॉईंट आहे ना तो खूप नाजूक होता. आणि मी काय केलं, एक दिवशी त्याच्यावरती पाणी घालताना ते पुसायला गेले तर तो कॉटनचा कपडा जो होता त्या पॉईंटमध्ये अडकला आणि तो तुटला. तर तसं श्रीयंत्र घरात अजिबात ठेवायचं नाही, भंगलेलं श्रीयंत्र घरात अजिबात ठेवायचं नाही. तर ते श्रीयंत्र मी विसर्जन केलं.
आणि दुसरा पॉईंट जो आहे, तर मी पाहते ना कुठं कुठं मी कुणाकुणाच्या घरी गेल्यावरती बघितलेलं आहे की श्रीयंत्र लोक हॉलमध्ये ठेवतात, बेडरूममध्ये जी तिजोरी असते शेजारी, ते बेडरूमच्या तिजोरीच्या शेजारी ठेवतात. तर तसं नाही करायचं. श्रीयंत्र हे अष्टलक्ष्मीचं स्थान आहे. श्रीयंत्र हे सर्व यंत्रांचा राजा आहे. तर श्रीयंत्राचं स्थान हे देवघरातच पाहिजे. श्रीयंत्र हे तुम्ही देवघरातच लक्ष्मी आईच्या पुढे किंवा बाळकृष्णाच्या शेजारी ठेवा, कारण त्याचं स्थान हे देवघरातच आहे. श्रीयंत्र नेहमी देवघरातच असावं. असं नाही की कुठेही तुम्ही बेडरूममध्ये ठेवाल, हॉलमध्ये ठेवाल, असं नाही करायचं. आणि आणखीन एक पॉईंट म्हणजे तुम्ही स्फटिकाच्या नावाखाली कुठलंही श्रीयंत्र आणू नका. काहींच्या घरामध्ये मी पाहिलेलं आहे की मेरू श्रीयंत्र, स्फटिक श्रीयंत्र असं म्हणून काहीही घेऊन येतात, तर ते श्रीयंत्र योग्य नाही. त्याची म्हणजे त्याची एनर्जीच येत नाही आपल्यापर्यंत. जे काम श्रीयंत्राचं आहे, जी ऊर्जा श्रीयंत्रातून आपल्याला भेटते, जे पॉझिटिव्ह इफेक्ट होतात ते होतच नाहीत. स्फटिकाच्या नावाखाली कसलंही काचेचं कोणतंही श्रीयंत्र आणायचं नाही. श्रीयंत्र एकतर पितळेचं असावं, तांब्याचं असावं, पंचधातूचं असावं किंवा सोन्याचं आणि चांदीचं असावं. या व्यतिरिक्त कुठलंही श्रीयंत्र तुम्ही आणू नका. स्फटिकाच्या श्रीयंत्र असताना त्याची फिनिशिंग व्यवस्थित नसते, जी आपल्याला असं ते श्रीयंत्राचं जे पॉईंट असतात, जे त्याची संरचना असते ती व्यवस्थित नसते आणि आपल्याला स्फटिक हे ओरिजिनल कळत नाही, माहीत नाही. त्यामुळं श्रीयंत्र तुम्ही ब्रासच आणा अशी मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन, किंवा पंचधातूचं घ्या. आणि श्रीयंत्र मागवताना कुठून कसलंही श्रीयंत्र मागवायचं नाही, जे सिद्ध केलेलं छान ब्रासचं श्रीयंत्र मागवायचं आहे. काही लोक काय करतात, खूप स्वस्त आहे, एकदम रिझनेबल प्राईसमध्ये आहे म्हणून ऑनलाईन श्रीयंत्र मागवतात किंवा कसलंही श्रीयंत्र मागवतात आणि त्याच्यावरती ना फक्त आणि फक्त ब्रासची कोटिंग असते आणि आत फक्त लोखंड असतं आणि ते थोडंसं घासलं की मग ते काळं पडतं आणि असं श्रीयंत्र काहीच उपयोगाचं नाही. तुम्ही श्रीयंत्र ॲल्युमिनियमचं किंवा लोखंडाचं अजिबात नाही घ्यायचं, त्याचे उलट निगेटिव्ह इफेक्ट तुमच्या घरात पाहायला भेटतील. श्रीयंत्र हे नेहमी तुम्ही ब्रासचंच घ्या. आणि आता आपला पुढचा पॉईंट आहे, श्रीयंत्रावरती ना नेहमी कुंकुमार्चन करायला हवं. कुंकुमार्चन केल्यानेच श्रीयंत्राची जी शक्ती आहे ती जागृत होते. आणि श्रीयंत्र जेव्हा आणतं तेव्हा त्याची विधिवत स्थापना होणं हेही तेवढंच गरजेचं आहे. आता मी यूट्यूब सुरू करायच्या आधीच माझ्याकडे श्रीयंत्र होतं आणि मी त्याची स्थापना केलेली आहे, त्यामुळे त्याचा व्हिडिओ मला नाही बनवता आला. पण मी श्रीयंत्राची स्थापना करताना 16 वेळा श्रीसुक्त, एक वेळा पुरुष सुक्त असं म्हणून मी पंचामृताने अभिषेक केलेला आहे श्रीयंत्राचा. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावरती 108 वेळा महालक्ष्मीचा मंत्र हे म्हणत या दोन्ही बोटाने कुंकुमार्चन करते आणि ह्या दोन्ही बोटानेच आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे श्रीयंत्रावरती करताना. आणि आपल्याला हळूहळू हळू असं कुंकू ठेवायचं आहे. असं नाही की तुम्ही कुंकुमार्चन केलं आणि जे पंढरपूरमध्ये, तुळजापूरमध्ये कसं ते कुंकाचे असे ढीग लावलेले असतात, तसे श्रीयंत्रावरती अजिबात ढीग लावायचा नाही. कारण तुम्ही जर तसा कुंकाचा ढीग लावलात तर काय होतं, हे बघा, हे श्रीयंत्र आहे.
आणि तुम्ही असा ढीग लावला तर याची जी ऊर्जा आहे ती कुठून तुमच्या घरामध्ये येणार, ती कशी काय ऊर्जा हे पसरणार? कारण ही जी संरचना आहे श्रीयंत्राची, ही ऊर्जा प्रस्थापित करणारी रचना असते. त्यामुळं जर तुम्ही ह्याच्यावरती कुंकाचा ढीग लावला तर ती ऊर्जा आपल्या घरात येणारच नाही. आणि मग ज्या कारणासाठी आपण श्रीयंत्र आणलेलं आहे तर तो उद्देश आपला साध्यच नाही होणार. तर असं नका करू. श्रीयंत्र आणल्यावरती त्याच्यावरती हळूहळू कुंकुमार्चन करा आणि कुंकुमार्चन ही उपासना खूप खूप महत्त्वाची आहे. याने श्रीयंत्राची एनर्जी वाढते आणि लक्ष्मी आईची किंवा देवी आईची ही खूप आवडती सेवा आहे. कुंकूचा अभिषेक हा सर्व देवींचा प्रिय अभिषेक आहे. तर कुंकुमार्चन सेवा ही तुम्ही नक्की करत जा. आणि श्रीयंत्राच्या नावाखाली कुठलंही श्रीयंत्र तुम्ही नका आणू. जे सिद्ध आणि प्रॉपर श्रीयंत्र आहे तेच श्रीयंत्र तुम्ही घ्या. मी तर म्हणेन अखंड श्रीयंत्रच तुम्ही घ्या. हे श्रीयंत्र मी जे घेतलेलं आहे ते मी पुण्यातून ब्रासच्या दुकानातूनच घेतलेलं आहे. ते दादा माझ्या ओळखीचे आहेत, त्यांच्याकडूनच मी हे श्रीयंत्र व्यवस्थित घेतलेलं आहे. ते अखंड आहे, कुठेही त्याचा असा कट नाही आहे, तो एकदम अखंड आहे आणि त्याचे जसे पॉईंट पाहिजे तसे पॉईंटही आहेत. आणि आपण जेव्हा कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्राला ठेवतो ना, तर श्रीयंत्राला अशी गुंडाळून ठेवू नका. मी प्रत्येकाच्या घरात म्हणजे ऑलमोस्ट मी माझ्या कितीतरी मैत्रिणीच्या घरात बघितलेलं आहे, ते श्रीयंत्र असतं एवढं एवढंसं आणि त्याला 108 कमळगट्ट्याची माळ पूर्ण अशी गुंडाळून ठेवलेली असते. त्याच्यामध्ये ते श्रीयंत्र दिसतही नाही, ऑलमोस्ट श्रीयंत्र दिसतचही नाही. मी माझ्या एक दोन मैत्रिणींना विचारलंही की याच्यामध्ये श्रीयंत्र आहे का? तर आता हा जोकचा पार्ट, जोकचा आहे तर तो भाग गेला. पण माझं म्हणणं असं आहे की श्रीयंत्रावरती आपण जेव्हा कमळगट्ट्याची माळ वाहतो ना, ती आपण लक्ष्मी आईच्या आणि नारायणाच्या चरणामध्ये व्हायची असतात ती फुलं. तर आपण काय करायचं आहे, हे बघा, आता ही कमळगट्ट्याची माळ आहे, ही 108 कमळगट्ट्यांची माळ आहे. तर श्रीयंत्र छोटा असेल तर तुम्ही काय करायचं आहे, जर तुमच्याकडे कमळाचं आसन असेल तर त्या कमळाच्या आसनाला तुम्हाला गोल असं श्रीयंत्राचं ही कमळगट्ट्याची माळ व्हायची आहे, जेणेकरून आपल्याला 108 कमळं व्हायल्याचं पुण्य भेटतं. आपल्याकडून काय तर रोजच 108 कमळं व्हायली जात नाहीत. तर काय करायचं, ही श्रीयंत्राची माळ ना अशी गोल व्यवस्थित करायची. तर माझ्याकडे ना हे कमळ चौरंग आहे श्रीयंत्र ठेवण्यासाठी. हे पहा, मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. हे मी श्रीयंत्र घेतानाच मी हे कमळ चौरंग घेतलेलं आहे. तर याच्यावरती काय करायचं, श्रीयंत्राच्या आधी आपण ही कमळगट्ट्याची माळ जी आहे ना ती व्यवस्थित जेव्हा ज्या आपण पायरीवर ठेवतो ना त्याला अशी गुंडाळून घ्यायची, व्यवस्थित एकदम अशी गुंडाळून घ्यायची. तिथं पायऱ्यांवरती ठेवलं ना आपण ते व्यवस्थित सर्व काही होतं. आता मी तुम्हाला इथं असंच हातामध्ये ऑलमोस्ट घेऊन दाखवते. तर ही अशी खाली माळ ठेवायची आहे, नाही की तुम्ही श्रीयंत्राला गुंडाळून ठेवायची. हे बघा, ही अशी, आणि त्याच्यानंतर मग मध्ये असं तुम्ही श्रीयंत्र ठेवायचं आहे. त्यानेच ही श्रीयंत्राची ऊर्जा व्यवस्थित येते आपल्या घरामध्ये. कारण हे आणि श्रीयंत्र कधीही ठेवताना हे जे बघा, हे एक लाईनीमध्ये हा जो पॉईंट आहे ना, हा पॉईंट हा पॉईंट सर्वांना दिसत असेल व्यवस्थित इथे. हे एक लाईन जी सरळ आहे, अशी सरळ लाईनीत जो होतो ते आपल्या साईडला करून त्या पॉईंटला आपण हे श्रीयंत्र ठेवायचं आहे. तर श्रीयंत्र आपण देवघरात ठेवताना नेहमी असंच ठेवायचं आहे आणि ते आपल्याला व्यवस्थित लक्ष्मी माते आपली जिथं स्थापित आहे त्याच्याच पुढे ठेवायचं आहे, कारण हे लक्ष्मी मातेचं आसन आहे. लक्ष्मी आणि नारायणांचं आसन म्हणजे श्रीयंत्र आहे. तर श्रीयंत्र हे खूप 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 जास्त महत्त्वाचं आहे. सगळ्यांना माहिती आहे की श्रीयंत्र हे सर्व यंत्रांचा राजा आहे. त्याचे खूप खूप पॉझिटिव्ह इफेक्ट आहेत. बस आपल्याला त्याची व्यवस्थित उपासना करायची आहे. तर व्यवस्थित उपासना केली त्याची तर नक्कीच आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो, आपल्या घरामध्ये पैशाचा ओघ येतो, जी आपली प्राप्त लक्ष्मी आहे ती स्थिर राहते. तर त्याचा पुढचा पॉईंट आहे, कुंकुमार्चन झाल्यानंतर आपण ना असं नाही की महिन्यातून एकदा तरी तुम्ही नक्की त्याच्यावरती कुंकुमार्चन करा. मी भरपूर जणांकडे बघते की आणतात श्रीयंत्र आणि तसंच ठेवून देतात, त्याच्यावरती सेवा होत नाही, काही होत नाही. तर तुम्ही त्याच्यावरती सेवा नाही केली तर त्याचा काहीच उपयोग नाही होत नाही. किती जण तरी म्हणतात आम्ही श्रीयंत्र आणलं पण त्याचा काहीच फायदा नाही झाला, आमच्या घरात काहीच इफेक्ट नाही झाला त्याचा. तर ते श्रीयंत्र आणलंय तुम्ही तर त्याची ऊर्जाही तुम्हाला जागृत करायला पाहिजे ना, आणि त्याची ऊर्जा सिद्ध करण्यासाठी, ते जागृत करण्यासाठी त्याची उपासना हे खूप खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही जेव्हा जेव्हा लक्ष्मी आईचे वार असतात आपले, तर तेव्हा तुम्ही 108 वेळा कुंकुमार्चन करायचं आहे. 108 वेळा लक्ष्मी आईचं मंत्र जाप करत करत म्हणायचं आहे. आणि तुम्ही 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र यांचाही जाप करू शकता. तर नक्कीच आपल्या घरात लक्ष्मी नारायणाची सेवा केल्याने आपल्या घरात अखंड लक्ष्मीचा वास निश्चितच राहतो. आणि आपला पुढचा पॉईंट आहे, हां, आणि श्रीयंत्र चुकूनही आदळू देऊ नका आणि पडू देऊ नका खाली. श्रीयंत्र काय हे देव आहे, याच्यात आपल्याला आपली आस्था असते, आपला श्रद्धा असते आणि श्रीयंत्र कधीही खाली आदळायचं नाही किंवा चुकून आपटू द्यायचं नाही. आणि श्रीयंत्र भंगलं ना त्याचा काहीच उपयोग नाही. तर श्रीयंत्र आणल्यानंतर अजिबात आळशीपणा करायचा नाही, ते तसंच ठेवून द्यायचं नाही. लोकांना काय वाटतं की लगेच आपण सेवा सुरू केली किंवा तूप खाल्ल्यानं लगेच रूप नाही येत, तुम्हाला त्यासाठी कष्ट करावे लागतात. कष्ट केल्यानेच आपल्याला लक्ष्मी प्राप्त होते, कष्टाविना फळ नाही. तर म्हणूनच श्रीयंत्राची उपासना ही खूप खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल किंवा लक्ष्मीचा स्थिर निवास आपल्या घरात पाहिजे असेल तर तुम्ही श्रीयंत्राची उपासना ही मनात एकदम मनोभावे आणि मनापासून करा. मग बघा लक्ष्मी माता नक्कीच तुमच्यावरती प्रसन्न राहील आणि आपल्या सर्वांचं सगळं चांगलं होईल. अष्टलक्ष्मीची कृपा सगळ्यांवरती राहावी हीच प्रार्थना. जेवढी छोटीशी माहिती माझ्याकडे होती ती मी या व्हिडिओद्वारे द्यायचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते नक्की मला विचारा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. माता लक्ष्मीची अखंड कृपा तुम्हा सर्वांवर राहो. श्री स्वामी समर्थ.